मम्मी, अय मम्मी,
हं. काय, कुठं चालले?
अगं कॉलेजला जाऊन येते ना मी.
एवढं लवकर?
अगं ते माझं काम आहे कॉलेजमध्ये, ते एक्स्ट्रा लेक्चर आहेत ना माझे, त्याच्यामुळं असाइनमेंट पण द्यायची मला, म्हणून लवकर चालले मी.
बर. आज लईच नटून खटून दिसते पण. हं?
अगं असंच चालले, चांगलं दिसायला नको का? तू इतकी छान आहे, तुझी मुलगी नको का छान छान?
आणि पुस्तकं लई चालवलेत का त्याच्यात?
काय?
जास्त आहे का पुस्तक?
हो, पुस्तक जास्त आहेत ना, ते आज नोट्स ते द्यायचेत ना, असाइनमेंट आणि ते, म्हणून जरा जास्तच घेतले पुस्तक.
हा हा. बरं, लवकर ये, मी स्वयंपाक करून ठेवते. हा.
हा, आणि बाबांना काही सांगू नको बरं का.
काय?
म्हणजे मी कॉलेज म्हणजे नाही, तू सांग सांग. हा हा.
बर. काय अशी कोण करते? अशी कोण, नीट बोल ना.
काय?
अशी तुटत कोण बोलते, तुटून तुटून?
अगं नाही ग, नाही, मी का घाबरेन?
घाबरली का तू? मग?
पण मी काय चुकीचं करायला चालले का घाबरायला?
हं.
मी नाही घाबरले. ते काय झालंय ना, तिथे सकाळी जरा नाही का ते जास्त थंड पाणी पिले ना, तर मग घसा थोडासा हे झालं, तर मग बोलण्यात हे झालं.
हा हा. बरं, जेवून जा ना मग, दोन घास खा ना, चल ना. हा,
नको, मी खाईन ना कॉलेजमध्ये, कॅन्टीन वर खाईन ना.
असं म्हणती का?
हा खाते मी. बरं मी जाते मम्मी. हा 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 हा, तू जा, तू काम कर ना घरात, स्वयंपाक राहिलाय.
हा, बरं बरं बरं. हा हा, करीते ना.
हा
हा, ये पटकन जाऊन तू.
हा, मी येते हा जाऊन.
हा, जा.
हा हा हा.
जा निघ. काय भानगड आहे, आज लईच घाईत होती. हं? इथं मला काही जरा बरोबर वाटलं नाही, काहीतरी गडबड आहे.
गुरांना चारा घातलाय बरं का.
बरं, घातलं का?
हा, काय राहिलंय का काम अजून?
हा, राहिलंय. तू एक काम कर, जेवून घे आणि तेवढी वैरण रचून घे.
हा.
हा, तुला भाकर आणून देते मी, आणि वैरण रचून घे तेवढी, बर का?
बर. चालेल. हा.
तर बस, मी आणते भाकर.
हॅलो हॅलो अक्षय, ऐक ना, मी निघाले घरातून बाहेर, तू कुठे आहे?
हॅलो. हा बोल ना. हा. हा आलो मी पण रस्त्यानेच आहे.
बरं लवकर ये ना, मी इथंच थांबलेले आहे वडाच्या झाडाच्या इथं.
हो चालतंय, थांब तिथंच. तुला पाहत नाही ना, पाहिलं नाही कोणी येतानी?
नाही, कोणी नाही पाहिलं, पण तू सगळी तयारी केली ना आपल्या लग्नाची?
हो सगळी केलेली आहे. आणि ते पैसे ते आणले ना तो?
हा, मी सगळं आणलंय, दागिने आणि ते सगळं आणलंय. मम्मी विचारत होती मला काय एवढं घेऊन चालली, म्हटलं नोट्स आणि ते घेऊन चालले.
हा चालतंय. काय संशय नाही ना का आला ना कोणाला?
नाही नाही, कोणाला काहीच संशय नाही आला, पण मला लय भीती वाटती.
नको भिऊ, मी आलोय, टेन्शन नको घेऊ, येतोय.
हा, तू लवकर ये ना रे.
हो आलो आलो, एक 2 मिनिटात आलो तुझ्यापाशी.
बरं बरं, ये लवकर बरं का. आणि मग इथून डायरेक्ट आपण मंदिरात जाऊ, लग्न करू आणि मग घरी येऊ.
हा हा चालतंय चालतंय.
मग सांगू. हा,
आलो मी. हा लक्ष ठेवतो, पाहत नाही ना कोण?
नाही कोणीच पाहत नाहीये, मी पाहिलं सगळीकडं.
चालतंय, आलो आलो लगेच.
बरं लवकर ये बरं का, मी इथंच थांबते.
हा हा.
हा हा, ठेवू का?
हा.
इथं नको थांबायला, कुणी बघितलं तर प्रॉब्लेम येईल. तिकडे जाते.
ताईंचं नेमकं चाललंय काय? काहीतरी सोक्षमोक्ष करायलाच पाहिजे, पण त्यांना अडवणार तरी कसं आणि मालकाला तरी कसं सांगायचं? मलाच काहीतरी करावं लागेल.
चल वाढू झालं, थांबलेली माणसं वाट बघते.
अरे पण ऐक ना अक्षय, तुझं खरं प्रेम आहे का तिच्यावर?
बोल. अरे प्रेम बिम खरं आहे, तुला काय करायचं, तू काय जास्त बोलतोय?
अरे पण तिच्याकडे आहे पैसा पाणी दागिने बिगिने आहे, तर तुझ्याकडे काय आहे?
ओम्या
परत नाही तर लग्न झाल्यावर तू म्हणशील तिचा पैसा संपला की तिला लावशील परत घरी, मग कसं करायचं?
अरे ती माझं मी बघतो, तू नको.
अरे आपलं लग्न हे मोठं नाही करणार आपण, पळून जाऊन लग्न करायचं तुला ती.
ती माझं मी बघतो, तू नको टेन्शन घेऊ.
बघा जास्त काय होणार नाही ना पुढे धिंगाणा.
काय नाही होत, मी बघतो ना.
बर चल चल.
अरे एवढा उशीर लागतो का? हा
अरे अरे मला पण बघावं लागतंय, सगळं नियोजन करायला टाइम लागतोय.
अरे हा ठीक आहे, चल लवकर जाऊ. एक तर कोणी बघितलं ना लय प्रॉब्लेम येईल बाबा आपल्याला.
बरं तू आणलंय सगळं व्यवस्थित?
मी सगळं व्यवस्थित आणलंय, सगळे दाग दागिने सगळं आणलेलं आहे, म्हणजे कुठं पुढे जाऊन आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही लय.
आणि तुला पाहिलं बी नाही करून निघताना मम्मी बी.
अरे नाही पाहिलं, मी सगळं सांगते ना तुला.
मग चल बस.
का होत आहे, कुठं चाललात?
कॉलेजला चालले मी.
कॉलेजला? अहो मी ऐकलंय तुमचं सगळं.
काय ऐकलंय?
अहो आपल्या बापाला गावात इज्जत याचं तरी भान ठेवा.
हे बघ, तुला ना या सगळ्या भानगडीत पडायची काही गरज नाही. नोकरच ना, नोकरासारखंच राहा, कळलं का?
आणि काय ऐकलंय तू?
नोकर आहे ना? ए तुझ्याशी बोलायचं नाही मला.
ए काय
नोकर आहे ना, मीठ खाल्लंय मी तुमच्या बापाचं आणि त्या मिठाला मी जागणार आहे आज.
हा
चला घरी.
कोणी नाही सांगितलं जागायला. ओ सोड, सोड हात,
चला. गप्प रे भाड्या,
तू हात धरू नको, हात धरू नको तिचा, तू हात सोड.
हात सोड,
तू पुढे आला ना इथं
हात काय धरतो?
आज हात धरू नको तिचा.
गाडील तुला.
सोड ना. ए
ए तू हात सोड बरं का
ए
अहो लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
तिचा, तू हात धरू नको.
काय लाज वाटली पाहिजे? माझं प्रेम आहे त्याच्यावर.
ए हात काय धरतो हिचा? हा मग कोण आहे तू?
हात काय धरतो म्हणजे? कोण आहे तू?
कोण आहे तू?
तू कोण आहे?
कोण धरणार हिचा हात?
मी कोण धरणार?
मग
ए
ओय
हात सोड,
कॉलर धर.
सोड ना, सोड.
सोड. काय संबंध तर तू धरायचा?
तुला कळतं का तू नोकर आहे, नोकरासारखं राहा ना.
हा नोकरासारखं राहायचं, तुला लायकीत राहा ना.
तू कशाला आमच्यामध्ये येतो?
अहो ताई लाज वाटू द्या थोड्या, बापाच्या खाल्लेल्या मिठाला तरी जागा.
मला नाही सांगायचं कोणाच्या मिठाला.
ए
तू शांत बस, भांडण नको करू तू.
थांब, तू थांब, ह्याच्याकडे बघतो मी. हा कोण रे तू?
अरे
अरे देवा,
अरे
सोडा, सोड
गाड्या राहा ना. हा
ए
देवा.
निघ, चल निघायची तू लगेच.
कोण रे तू?
ए तुला काय गरज आहे आमच्या पडाईमध्ये पडायची?
निघ इथून, चल.
तू जा ना घरी, जा ना, घरची कामं कर ना.
आमच्या सगळंच भांडणार तू काम बघ ना तिकडे बघ.
तुला माहिती का माझा मालक कोण आहे? माहिती तुला?
ती माझं मी बघा, तू नोकर आहे ना, नोकर राहायचं ना.
हे बघ, आमचं प्रेम आहे एकमेकांवर आणि आम्ही जाणार आहे सोबतच.
हा हा, चल हो माग, हो माग चल.
वडिलांना माहिती का तुमच्या?
नाही माहिती आणि तुला काय करायचंय रे? तू जा निघ, घरातली काम कर.
ए, सोड हो बाजूला.
तुझा तुझं काम बघ जा. त्याच्यात नको पडू, तू हात नको उचला, तू सांगतोय.
ए खरे
जित्ता गाडेल तुला जित्ता.
जा, बघतो जा, बघतो काय
काय
अरे जा ना, कुठून बुद्धी सुचली होती आईला काय माहिती याला कामाला ठेवलं.
दिसत करतो तू. जीव घेणार का तुझा मी? नेक.
हो ताई, तुम्ही चला घरी.
काय काय नाही.
ए हात सोड तिचा, हात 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 सोड.
अक्षय,
इकडं. काय संबंध आहे तुझा हात धरायचा?
येड्यान करू नका, तू सांगतोय.
काय संबंध म्हणजे?
हा मग
तुझा काय संबंध आहे त्यांचा?
अरे तू काय घरचा काय कोण त्यांच्या?
विचार दिला, विचार काय संबंध काय म्हणतो ना तू? तू कोण आहे? गाड्या गाड्यावर राह तुझा.
चल हो बाजूला चल,
इकडं.
तू गडी ना, गड्यासारखं काम कर त्यांचं, कळलं ना?
मारून टाकीन तुला, नादी नको लागू तू.
हा.
बाजूला चल, नाटक खरं. पोलीस बोलवल मी तर पोलीस.
बघतो ना काय करतोय. चल रे मानसी, चल
हा आपण जाऊया, चल रे चल.
चल. बस
तुम्ही चला घरी.
अक्षय, अक्षय,
मानसी. अरे ओमड्या, तू काय करत होता?
अरे तो गडी सांभाळाय का ते कोण आहे? रेड्या वणी तो चांगला. चल बाबा आपले.
अरे तो त्याला धरायचा ना, मी गेलो असतो.
काय ते धरायसारखं आहे का दोघांना खायला आपल्याला? तो चल पटक्यान, इकडून मधून घाल गाडी, रस्ते नको, चल.
गाडी या काय न्यूज चालणार.
गाडी आहे, गाडी टायमिंगला चालू होत नाही, पळून जायला असली गाडी आणली ती. चल ढकल पटापट चल.
अरे सोड ना, तुला कळतं का तू काय वागतोयस? आता पण टाइम गेला नाहीये. आई, आई याला बघ ना, सोड.
काय
आई याला सांग ना गं.
काय झालं? काय झालं?
विचारा तुमच्या पोरीलाच.
काय झालं? काय काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं? सांग ना मला, सांग काय
आई, नोकराने ना
काय केलं? काय केलं?
माझ्यावर हात टाकला.
काय?
अरे काय झालं रडायला?
अरे काय गोंधळ चाललाय?
हा, अरे
काय चाललाय गोंधळ?
अगं या नोकराने माझ्यावर हात टाकला ग.
त्या रामुनीला आणून घातलं, काय झालं काय माहित?
विचार ना तिला काय सांगते ती.
सांगते ना,
मी जात होते कॉलेज, मी माझा हात पकडला, त्यांनी जबरदस्ती करायचा प्रयत्न करत होता
कुणी रामेनी?
अहो त्याला चेचा ना चांगला.
माझ्यावर.
त्या मुडद्याची एवढी हिंमत? हा,
बघा ना मला.
अहो काही सांगायला
इकडे गं.
त्या भाड्याला इकडं आण.
तुम्ही माझं ऐकून
तुला काय लाज बीज आहे का?
अहो तुम्ही माझं ऐकून तर घ्या ना.
काय आहे तुझं?
काय नाही ऐकू ऐकू नको घेऊ त्याचं काही. आला झाला.
काय काय मुर्द्यात काय रे?
अरे
हा
तेच तर आपल्या घरातलं खातो ना, आपल्या घरातलं लेकीवरच हे करतो.
काय केलं? हा,
ही करताना तुला लाज नाही वाटली थोडी?
ज्या ताटात खातो त्याच्यातच छेद करून टाकतो.
अरे लाज धरायची, त्याचं अन्न खातो त्याच्या जागायचं असतं का?
माझंच मीठ खाऊन माझ्याच लेकराचं,
ही कुठं करायची?
तू ह्या घरचं मीठ खातोस ना आणि लेकीला माझ्या हात लावतो. हा, भाड खाऊ
बघ ना ग आई, काय वाटलं त्याला.
याला कशाला ठेवलाय?
त्याचा जाळ करते मी, थांब जरा तू. हा,
कसं काय नाही वाटलं? मी भावासारखं मानत होते ना तुला, आणि बहिणीवर असं करताना लाज कशी नाही वाटली तुला?
बाई माझं लेकरू ग. गप बाबा, गप गप गप.
बघ ना
आता तरी खरं बोला.
काय खरं मला खरं नाही तर खोटं बोलते का मी?
थांब.
थांब, तू थांब जरा. काय झालंय मला सांगता का?
हा, काय झालं?
याचं कशाला ऐकून घेता काय तुम्ही?
ए, शांत बस तू.
तिला सांग, ऐक बहिणी
नाही
शांत बस.
तुझी ऐक.
नाही नाही, त्याला काय भावायला विचारती?
मग काय तर माझ्यावर झालं.
ती खरं बोलती.
थांबा, आपली बी पोरगी कशी ना ती बघायचं असतं.
माई लेक खोटं नाही बोलत. चांगली आहे माई पोरगी.
सांग तू काय काय.
बरं तू सांग पुढं काय झालं सांग.
तो गावातला अक्षर आहे का तो भिकारडा,
हा,
हा
त्यासोबत पळून चालली होती तुमची पोरगी.
असं मी करेन का गाई?
तो धरून आणलाय तिला.
तुला वाटतं का काही करेन मी असं काही?
म्हणजे यांच्याकडे चूक आहे पण त्याच्याकडे बोट दाखवलं गेलंय.
नाही, तसं काहीच नाही.
आता काय तसं काय नाही.
खरं बोल,
खरंच तसं काही नाही केलंय. आई आई आई
खरं खरं सांग मला, खरं खरं सांग,
नसली सांगा तर दोन झाकडी लावू.
खरं सांग,
खरं खरं सांग.
आई, तू नको कशाला विश्वास ठेव?
तू खरं सांग,
नाही ठेवत विश्वास, खरं खरं सांग. तिथं कोण होतं का बघायला? हा,
तू खरं सांगणार आहे की?
तू तुझं सांगते, ते त्याचं सांगतो.
आई,
नानासाहेब.
काय आलं कम वाटावाटी चाललेलं तुमच्या घरात?
आई थांबा तुम्ही.
हा, काय नाही काय नाही.
अहो नाना ही सांगती आणि
ना ना, उद्याच्या उद्या हिचं लग्न करून द्यायचंय.
काय लग्न बिग्न नाही करायचंय मला. मग खरं सांग, मग खरंच
आपण झालंय काय, झालंय काय तिथं?
मी म्हणते तुम्हाला सांगते, हिचं लग्न उद्याची उद्या
सांगते मी, नाही काय केलंय मी.
ए तू ऐक ना, ऐक
करून द्या.
काय झालंय नेमकं?
नाना, झालंय काय, ही आता गडी सांगतोय की ही पळून चालली होती, ही सांगती गाड्यांनी माझा हात धरलाय.
अहो तिथं मारामारा झाला, तुम्ही बघितलं ते रोडच्या कडाला?
कसले मारा मारे
नाही आम्ही तुम्ही होते का?
तुम्हाला काहीच तपास नाही. अहो या ह्यो माणूस चांगला आहे, पोरग याला तिघ जण आणत होते माहिती, पण तिने
काय बोलताय,
केला
पोरीचा हात नाही सोडा माहिती. काही हालत मग ते पोरीला घरीच घेऊन आला, मार खाल्ला तिने, मार त्याच्या अंगावर बघा वळ असते.
काय सांगते ते
तरी मला वाटलं होतं ह्यो तसा करणार नाही.
तीन पोरं आणत होते त्याला, तीन. जा तुमच्या खाल्ल्या मिठाला जागल्या नाही तर आतापर्यंत तुमच्या गावात अख्खी चव गेली असती माहिती, काय नसतं राहील शिल्लक.
अहो आई बघता काय टाका नाही एखादी काठात.
ए बुटे असं करते काय? हा आणि त्याच्या वाळ घेते,
दादा? हिला लगेच 8 दिवसात जाळ करीचा, लग्न करून टाक.
तिला अजिबात ठेवू नका, आठवड्याच्या आत वाट लाव.
आठवड्याच्या आत नाही ही पळूनच जात असेल त्या संग, तुम्हाला सांगतो.
मी कोण नष्ट होत असते तिला आजपासून लग्न होऊस तर.
नाना बरं झालं तुम्ही सांगितलं हो, नाही तर आज आमचं काय होईल?
अरे मला ते
अहो नाना आम्हाला काय माहिती राव, ह्यो मला वाटत होतं पण म्हणलं शेवटी बहिणी म्हणल्या.
ते पोर नाही नाही ती पोरं कसली माहिती का भंगार वाहनाची?
मला
हा,
अहो यांना
मारून बिरून टाकलं असतं.
ह्या त्यांनी आतापर्यंत जवळ 5-6 पोरींना फसवलं, एकीला नाही फसवलं, 5-6 पोरींकडून पैसे दागिने घेतले तर पळून गेले.
वाटोळ केलंय. हा,
तुम्ही
ते कसले
ही वाटते
आता पण बघा त्यांच्या पर्स मध्ये दागिने आणि पैसे.
बकाल वस्तीची.
आणि
बघ बरं, तू बघ बरं त्याच्यात आहे का?
असणारच. हे बघा, नको काढू काढू नको.
मी काय मोबाईल फिबाईल सगळं सगळं साफ करून
आहे ना?
ते दुसरा मोबाईल काय न्यायला होता तुझा असताना?
चालली.
दोन दोन मोबाईल काय ग? तू तयारच गेली होती ना, खोटं बोलू नको. मला आलाच होता जाताना शेक थोडा.
अरे उद्याच्याला सरळ लोक म्हणले असे श्रीमंत घरची पोरगी गेली पळून.
अगं काहीतरी जाण ठेव काहीतरी.
अहो काय अरे आई तो तरी कमीत कमी लक्ष ठेवायचं ना.
हा
अरे माझं लक्ष आहे बाबा, तिला मी सारखं सांगत असते नीट राहा नीट राहा.
आता काय मागं हिंडन का कॉलेजला गेल्यावर?
हा, हिंडन का माग मी?
तुम्ही एक काय बोलत आहात?
अरे तो गडी चांगला एक गडी होता, त्याच्याकडे गडी नाही तर तुम्ही बघूच नका. तू जरी असताना तरी त्या पोरांपुढे टिकला नसता माहिती का? गरी ती बिचारा जाडजूड आहे, या हिशोबाने मार खाल्लाय मारणा मातीचा तिने.
अगं आई पण
तर तू जरी असता
तू का बस.
मला एक फोन
टिकला नसता.
काय प्रेम असेल ना.
करतो ना, त्यांचे टांगडे तोडले असते आपण.
अरे फोन काय त्याच्याकडे?
हा
फोन आहे का त्याच्याकडे? कुठून फोन करीन? ही भामटी तर ते याला आणि तू तिथं याला
ते तसले असं
ही अरे लाव ना दोन, काय बघत ही?
ही मी बघत होतो याला आणली हिने याला हाणाव का? याला आणती मला मग त्या.
अगं आई, आई माझं
खोटं नको बोलू,
आणि त्याला काय म्हणली तू?
खरंच
शब्द नको बोलू.
त्याला काय म्हणली तू? घरगडी गाड्यावानीच राहायचं. त्याला म्हणली घरगाड्यावानी. तिला उगाच
नोकराचं तोंड नोकरासारखं राहिलं नको काय?
मग तू अशी मालकीन झाली काय त्याची?
कशाला माझ्या लाईफ मध्ये मध्ये?
बघितलं का तुमची बहीण?
हा
माझं प्रेम आहे अक्षयवरती, मी प्रेम करते बाबा.
अरे तुला माहिती का ते कोण आहे? सरक बाजूला इच्छा इच्छा इच्छा.
किती बकाल वस्तीची
तुला माहिती आहे ते कोण आहे?
कोण आहे?
माहिती कोण आहे तू? माहिती आहे तुला?
नाही माहिती मला,
भिकार जातीचे वाहनाचे या वाहनाचे काय आता मग
पण मी प्रेम करते ना त्याच्यावर.
काय आता बोलले असते मी बी.
तुम्हाला रे ठोंगळा ठेवून दे एखादा.
कायच प्रेम का असल्या बकाल वस्तीच्या पोराबरोबर प्रेम करते का भिकारे? हा
लाव त्याला फोन, लाव त्याला फोन. किती प्रेम आहे दाखव तुला मी. लाव फोन.
लाव बरं,
फोन त्याच्यात आहे.
हा लाव फोन, लाव फोन.
दे तिला फोन दे.
लाव. हा तिचा नंबर बी पाठ असन.
इकडे घे फोन, घे नंबर, घे इकडे घे नंबर. लाव फोन, फोन लाव, लाव फोन पटकेस कर.
आणि तुम्ही
स्पीकर ऑन कर,
स्पीकर ऑन कर. लाव.
बोल.
हॅलो हॅलो अक्षय,
हा बोल ना मानसी.
म्यूट कर, म्यूट कर एक मिनिट. त्याला विचार, माझ्या घरच्यांनी सगळे डागडागिने काढून घेतलेत, आपलं पळून जाऊन लग्न करायचं, काय करायचं? आणि कर चालू स्पीकर.
हॅलो अक्षय,
हा बोल ना मानसी.
ऐक ना, माझ्या घरच्यांनी दागिने ते सगळं काढून घेतलंय रे. काय करायचं आपण? आपण जाऊ ना, पळून जाऊन लग्न करू लगेच.
हॅलो, अरे तुझा आवाज नाही येत मला.
अरे आवाज कस काय नाही येत? अरे म्हणलं दागिने काढून घेतले तर, आणि आपण जाऊ ना, पळून जाऊन लग्न करू ना.
हॅलो. अरे मग पैसे नाही म्हणलं मग कशाला येते मग कस?
कशाला येते म्हणजे? तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, मग पैशाची काय घेणं देणं नाही तुला?
अरे अरे प्रेम आहे पण पैसे असल्याशिवाय कसं जाणार? पैसेच नको म्हणलं मग काय करते? नको येऊ मग.
तू माझ्यावर प्रेम केलं का माझ्या पैशावर प्रेम केलं रे?
अरे आवाज नाही तुझा.
आता परत तुला माझा आवाज नाही येणार ना?
हॅलो.
अरे येणारच नाही आवाज आता.
शिव्या द्यायला.
हॅलो हॅलो, अरे बोला ना ना, कस काय बोला?
तू कुठं बोलतोय बघितलं? कट केला, कट केला.
घ्या
आई खरंच
तुझे फिंदाडे कान पडत घरात, हो, घरात.
संभळ जरा.
सांभाळ नाहीच 2 दिवसात वाजवून देतो.
अरे कशाला एवढं लांब जातो बाबा?
मग
एवढं सोन्यासारखं पोरग आहे, कोणाला धिंगाणा झाला सगळ्या गावात माहिती झालंय. आणि कोणती संलग्न करीन?
तसं तसं बी इज्जत वाचलेलीच आहे.
हा दिलावून तिच्या
ये याच्या संग देतो लावून. काय आला?
नाही नको.
आईला मरून जाऊ दे.
अरे जाऊ दे.
नाही, मी जातो माझा.
अरे काय तू काय जातो बाबाटा?
अरे तिची बी पसंत लय चांगली होती काय, ती भिकार मोड्याचं त्याच्या नादी लागली ती.
इथं तिच्यापेक्षा चांगलंच आहे
तू एक काम कर, या संग
अरे हे
दिसायला.
लग्न लावून टाक,
चांगलं आहे आणि निदान खाल्लेल्या अनाला जागतोय ना त्यो.
लग्न लावून टाक या संग.
त्याच्यामुळे इज्जत वाचली आपली.
का नाही ना, उद्याच कार्यक्रम आहे.
उद्याच कार्यक्रम करून टाक, ठेवूच नको.
हा नाही नाही
आणि चांगलं पोरग आहे. आणि तू बी असं नाही राहायचं, मी नियम पडेल दोन चार ठेवून दे, नीट सरळ झाली पाहिजे 2-3 मिनिटं.
ऐका आता 2 एकर त्याच्या नावा द्या करून.
हा अरे देव
काय
मग खाते ना तपले ती, तपले ती खाते ना करून.
बाबा जाऊ दे, मग आपल्याकडलं ये.
अरे उत आलाय द्या ना 2-4 एकर, काय मरतान काय?
ना ना
आपण 2 एकर द्या म्हणलं ना.
नाही तर जाऊ दे पळून.
नाही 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 ती गेलेली परवडली ना.
गेलेली परवडली.
अरे जमीन गेलेली परवडली, जाऊ दे ना.
हा असं म्हणा ना, पुढचं बोला की
मी तरी काय एकटाच आहे आपण काय करायचं एवढ्याच, तुला तरी काय होतंय.
बरं चल जाऊ का?
त्याच्यामुळेच म्हणलं.
बरं जाऊ का मी आता? याला जरा मालिश करायला लय मार खाल्ला तिने तिच्या आईला.
हा जा, जाऊ दे, तेल बिल लावू काही लाव.
नाना आले म्हणून उघडकीस आलं नाही तर पुरीने गंडावलंच होतं आपल्याला.
अहो याने, अरे याने बी माराच मार खाल्ला असता आपला.
मग आता बी खाल्ला असता, मागाशी खाऊन आलंय.
आणि तिला आहे ना आता सोडू नको तू, उद्या दिवस लक्ष ठेव, मी अख्खं नियोजन लावतो.
आता कडी लावून ठेवते, कडीच लावून ठेवते.
हा तू लक्ष ठेव, त्या आईच्या बाबा नको हे करू.
बर जावा.